तुला माझा पाय का आवडतो एवढा खायला? तुला दुसरं काय खायला नाही का? आ! <laughs> बेला, बेला, काय झालं तुला? <laughs> बेला, अरे काय चाललंय तुझं? झोपायचं नाही, काय नाही, मस्ती करायची आहे. आव! काय करा या पोरीला? आव! बेला का त्रास देते? झोप ना ग, मला पण झोपू दे ना. झोप ना तू. कधी कधी ना हिची फार भीती वाटते, अशी वेड्यासारखी करते. काय इतकी वेड्यासारखी करते? किती ग बदमाश तू, किती बदमाश तू. हां, तुला काही दुसरं खेळायला नाही, तुला माझा पाय पाहिजे खेळायला. का ग बेला तू असं करते? अजून पण तिला पायासोबतच खेळायचंय. <laughs> माझा पाय किती खाल्लास तू बेला. आउच.
किती वाजले? 3:30 वाजत आले, पण हिला काय झोप येईना. किती वेळची तिला झोपवत होती पण झोपलीच नाही. आणि आता माझा पाय धरायला आली मी झोपली तर. मला नाही खेळायचंय ना तुझ्यासोबत, जबरदस्ती का तुझी? मला नाही खेळायचंय, मला झोपायचंय. म्हणजे हिचं म्हणणं आहे माझ्यासोबत खेळ, नाही तर मग मी तुझा पाय खाणार. आऊच! तुझे दात लागतात बाळा. किती चावरी ग तू बेला. ए चावरी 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 बेला, चावरी बेला. मस्तीखोर, फार मस्ती आली ना तुला? मस्ती आली? मम्माला मारते, मम्माला मारते, हां मम्माला मारते, मारते मम्माला. मला झोपायचे आणि आता तू पण झोपायचं, ओके? चुपचाप झोपायचं आता, नाटकं नाही करायचे, नाही तर फटके देणार, फटके देणार तुला. मला नाही खेळायचंय ना, नाही खेळायचं मला आता. माझ्या पायांना धरू नको. काय चाललंय हिचं कधीच? बेला बेला बेला, नको ना.